तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. ही गोष्ट मला एकदा माझ्या एका मित्राने सांगितली होती. ही गोष्ट जेव्हा मी ऐकली तेव्हा माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. खरं तर ही गोष्ट नसून हा त्याच्या एका कॉलेजच्या मित्राला आणि त्याच्याच कॉलेजच्या एका मुलीला आलेला एक भयावह अनुभव होता. माझ्या मित्राचा मित्र, तो आणि त्याची मैत्रीण हे ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला होते. त्यांचं प्रेम प्रकरण कॉलेजमध्ये गाजत असलं तरी त्यांच्या घरी हे कोणालाच माहीत नव्हतं. घरच्यांना कळू नये म्हणून कॉलेज आणि क्लास व्यतिरिक्त त्यांचं इतर कुठेच फिरणं नव्हतं. पण त्या दिवशी मित्राने ठरवलंच की त्याच्या प्रेयसीसोबत कुठेतरी एकांतात काही वेळ घालवावा. तो 14 फेब्रुवारीचा दिवस होता. माझा मित्र महिनाभर आधीच भेटीची संपूर्ण तयारी करत होता. भेटल्यावर तिला काय गिफ्ट द्यावं, तिच्यासोबत कसा वेळ घालवावा, तिच्यासोबत काय काय बोलावं याचा तो आधीच विचार करून मोकळा झाला होता. पण भेटण्याची जागा मात्र त्याला काही कळत नव्हती. त्याने एका ओस पडलेल्या इमारतीबद्दल ऐकलं होतं. नवीनच बांधायला काढलेली इमारत काही कारणामुळे त्या इमारतीचं बांधकाम थांबलं होतं. रिकामी जागा म्हटली की लगेचच अफवांना तोंड फुटतं. तसंच आता त्या इमारतीचंही होतं. लोकांकडून ऐकायला मिळत होतं की त्या इमारतीत एका मुलाचं भूत वावरतं. अनेकांना तिथे रात्रीचा ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाजही आला होता. माझा मित्र या सगळ्या गोष्टींना थट्टेत नेणारा होता. त्यात भूतांच्या अफवांपेक्षा त्यांना तिथे मिळणारा एकांत त्याच्यासाठी जास्त महत्वाचा होता. त्याने ठरवलं आणि त्याच्या प्रेयसीलाही तिथे यायला राजी केलं. त्यातच त्याला कोणीतरी सांगितलं की तिथे कामावर असणारा वॉचमन हा तिथे जवळपासच कुठेतरी राहत होता. तो दर रात्री 11 वाजता जेवायला घरी जात असे आणि साधारण 11:45 पर्यंत तिथे परत येत असे. आता तर काहीच प्रश्न नव्हता. ठरल्या वेळेला मित्राच्या घरी बर्थडे पार्टी आहे असं सांगून दोघेही आपापल्या घरातून निघाले. तो त्याच्या बाईकवरून तिला त्या इमारतीजवळ घेऊन आला. तिथे आसपास बरंच जंगली रान वाढलं होतं. त्यांनी पाहिलं तर तिथला वॉचमन तिथे खरंच कुठे नव्हता. त्याची खुर्ची रिकामी होती. खाली एक मोठी ट्यूबलाईट मात्र मिणमिणत पेटत होती. तिचा तितकासा उजेडही पडत नव्हता. तिथे कोणी नसल्याची खात्री पटताच ते इमारतीत शिरले.
तिचा मित्र तिला जिन्याने तिसऱ्या मजल्यावर घेऊन गेला. ते तिथल्या पॅसेजमध्ये पोहोचताच एकमेकांच्या मिठीत शिरले. त्या इमारतीच्या प्रत्येक मजल्याच्या पॅसेजमध्ये तात्पुरत्या लाईटीचं कनेक्शन दिलं होतं. त्याच उजेडात त्यांच्या प्रेमाचे चाळे सुरू होते. काही काळ ते तिथे तसेच राहिले, पण अचानक कोणाच्या तरी कण्हण्याच्या आवाजाने ते भानावर आले. आवाज तिथल्याच एका खोलीतून येत होता. ते दोघेही सावध झाले. त्या मुलाने आवाज येणाऱ्या एका खोलीच्या दाराला त्याचा कान लावला, पण दारातून लॉक नसल्याने ते त्या मुलाच्या धक्क्याने उघडले गेले. पॅसेजमधील लाईटचा प्रकाश त्या खोलीत पडला आणि तिथलं भयावह दृश्य त्यांच्या नजरेस पडलं. एक तरुण त्या खोलीच्या एका कोपऱ्यात गुडघ्यात त्याचं डोकं ठेवून होता. त्या मुलाने त्याला हाक मारली, भाई आप ठीक तो हो ना? त्या मुलाने त्या तरुणाकडे जरा नीट पाहिलं आणि त्याने त्याच्यासोबत असलेल्या मुलीला भीतीने एका हातानेच मागे ढकललं. त्याला त्याच्या समोर बसलेल्या त्या तरुणाला हाक मारण्याचा आता पश्चाताप होत होता. त्याने नकळतच त्याचं लक्ष त्यांच्याकडे वळवलं होतं. त्याने पाहिलं, समोर बसलेला तरुण रक्ताने माखला होता. त्याचं रक्त खाली जमिनीवरही टपकत होतं. त्याच्या शरीरावर ताज्या खोल जखमा होत्या आणि भयानक गोष्ट म्हणजे त्याच्या एका हातात धारदार रक्ताने माखलेला सुरा होता. त्या तरुणाने हळूवार त्याची मान वर उचलली. तसा त्या मुलीचा प्रियकर घाबरलाच. त्याला काय करावे हेच सुचेनासं झालं. तुम्ही तर जखमी आहात, तुम्ही तिथेच थांबा, मी कोणाला तरी तुमच्या मदतीसाठी घेऊन येतो, तो मुलगा घाबरतच त्या तरुणाला म्हणाला. त्याला याची जरा उशिरा जाणीव झाली की त्या तरुणावर झालेले वार आणि जखमा ह्या कोणी दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीने नाही, तर त्याच्या हातील सूर्याने त्याने स्वतःच केल्या होत्या. तो तरुण धडपडत स्वतःच्या पायांवर उभा राहिला. तो एकटक त्या मुलाकडे पाहू लागला आणि क्षणात तो त्यांच्या दिशेने धावत सुटला. तसे ते दोघेही किंचाळत आरडाओरड करत जिन्याने खाली उतरू लागले. त्यांचा आवाज ऐकून नुकताच गेटजवळ आलेला वॉचमन धावत इमारतीत शिरला. तिथे त्याला जिन्यावरून धावत येणारी ती दोघी मुलं दिसली. कोण कोण आहात तुम्ही आणि इथे काय करताय? ते दोघे इतके घाबरले होते की त्यांच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. तो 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 तिथे, तो आम्हाला मारायला येतोय, वाचवा वाचवा आम्हाला. कोण कोण दिसलं तिथे तुम्हाला? रक्त, रक्ताने माखलेला आहे तो, त्याच्याकडे सुरा आहे. हे ऐकून तो वॉचमन काही वेळ शांतच बसला. जणू त्याला त्या तरुणाबद्दल आधीच माहिती होतं. पण मग अचानकच तो वॉचमन या मुलांवर भडकला. तुम्हाला कोणी सांगितलं होतं इथे यायला? तुम्ही परत इथे कुठे फिरताना दिसलात तर तुम्हाला सरळ पोलिसांच्या ताब्यात देईन.
त्या वॉचमनचंही वागणं जरा त्यांना विचित्रच वाटलं. एक तरुण सुरा दाखवून त्यांचा जीव घेऊ पाहत होता. त्याला तिथे पकडायचं टाकून तिथला वॉचमन तर या दोघांवरच भडकला होता. त्या रात्री ते तसेच आपापल्या घरी निघून गेले. पण काही दिवसांनी जेव्हा त्यांना तिथल्या एका घटनेबद्दल कळलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिथे इमारतीचं काम बंद पडण्यामागे एक भयंकर घटना कारणीभूत होती. काही महिन्यांपूर्वी त्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर एका तरुणाने स्वतःला संपवलं होतं. त्याने एका प्रेम प्रकरणातूनच असं भयंकर पाऊल उचललं होतं. त्याने स्वतःच्या शरीरावर त्याच्याकडच्या धारदार चाकूने खोल जखमा केल्या होत्या. शेवटी अतिरक्तस्रावाने त्याचा तिथेच मृत्यू झाला. तेव्हापासून त्या इमारती शेजारून जाणाऱ्या लोकांना त्या इमारतीतून एका तरुणाच्या ओरडण्याचे, किंचाळण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. त्यांना त्या इमारतीत कोणत्या तरी अदृश्य शक्तीचा वावर असल्याचे जाणवले. 14 फेब्रुवारी मी हा दिवस कधीच विसरू शकणार नाही. माझ्या आयुष्यातला पहिला व्हॅलेंटाईन्स डे मी त्या रात्री साजरा करणार होते. पण तेव्हा असं काही घडलं ज्यामुळे ती रात्र माझ्या कायमची लक्षात राहिली. मी तेव्हा एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. त्या रात्री हॉस्पिटलमध्ये माझी नाईट शिफ्ट होती. माझं आणि माझ्या मित्राचं त्या दिवशी आधीच बोलणं झालं होतं. त्यानुसार आम्ही रात्री 12 वाजता हॉस्पिटल बाहेर भेटणार होतो. मी देखील खूप एक्साइटेड होते. मी नेहमीप्रमाणे त्या दिवशीही नाईट शिफ्टसाठी संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये आले. मी त्याच विचारात होते, पण हॉस्पिटलमध्ये येताच मला तिथे पुष्कळ गर्दी जमलेली दिसली. गर्दी पाहून आधी तर मला कोणा पेशंटसोबत काही विचित्र तर घडलं नाही ना अशी शंका आली. तेव्हा दुसऱ्या एका नर्सकडून मला कळलं की हॉस्पिटलमध्ये 35 ते 40 वर्षाचा एक पेशंट ॲडमिट आहे. त्याच्यासोबत नेमकं काय घडलं हे अजून कोणाला काहीच कळलं नाही. पण ही जरा विचित्र केस आहे. पेशंटचे फॅमिली मेंबर सांगत आहेत की हा काहीतरी भूतबाधेचा प्रकार आहे. खरं तर भूत, आत्मा यांना मानणारे आणि न मानणारे असे दोन वर्ग असतात. पण भूत आत्मा यांचा विषय निघताच त्यांना न मानणारेही उत्सुकतेपोटी का होईना त्यात तितकेच सहभागी होतात. कदाचित त्यामुळेच तिथे केवळ पेशंटच्या नातेवाईकांचीच नाही तर हॉस्पिटल स्टाफ मेंबरचीही गर्दी जमली होती. तेव्हा पहिल्यांदाच माझ्या कानांवर मला मल्टिपल पर्सनॅलिटी हा शब्द ऐकू आला. डॉक्टरांनी त्या आजाराचं कदाचित तसंच काहीतरी नाव सांगितलं होतं. रात्रीच्या वेळी पेशंटसोबत केवळ एकाच व्यक्तीला थांबण्याची परवानगी होती. त्यामुळे काही वेळातच त्याच्यासोबत आलेले सर्व नातेवाईक एक एक करून निघून गेले. पण तेथून जाताना ते तिथे थांबलेल्या व्यक्तीला बऱ्याच सूचना देऊ लागले.
जसं की घाबरू नकोस, काही झालं तर आरडाओरड करून डॉक्टरांना बोलाव वगैरे वगैरे. मी मनातल्या मनात हसत होते, कारण या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही आधीच ट्रेन होतो. मी स्वतः देखील त्यांच्या नातेवाईकांना माझ्या हसऱ्या चेहऱ्याने म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळे आहोत ना. असं म्हणत असताना माझी नजर सहजच त्या पेशंटकडे गेली आणि मला पहिल्यांदाच त्या गोष्टीचं गांभीर्य कळालं. मी पहिल्यांदाच त्या पेशंटकडे पाहत होते आणि तो पेशंटही माझ्याकडेच पाहत होता. त्याचे डोळे रक्तासारखे लाल झाले होते. एखादा शिकारी प्राणी त्याच्या सावजाकडे ज्या नजरेने पाहतो तसाच तो माझ्याकडे पाहत होता. त्याला बेडवर अक्षरशः बांधून ठेवलं होतं, कारण त्यांना भीती होती की तो स्वतःलाही काहीतरी इजा करून घेईल. त्याला कदाचित आधीच झोपेच्या औषधांचा डोस दिला होता, त्यामुळे काही मिनिटांनी त्याने त्याचे डोळे बंद केले. त्याच्या बाजूला बसलेला तरुण त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होता. 2 ते 3 डॉक्टरांची त्यावर दर अर्ध्या एका तासाने नजर असायची. सर्व काही व्यवस्थित वाटू लागलं होतं. मी देखील 2-3 वेळा त्याचं ब्लड प्रेशर चेक करून आली होती. रात्रीचे 11:30 पर्यंत त्या रूममध्ये डॉक्टरांची ये-जा सुरू होती. इथे माझ्या मित्राचा 2 वेळा मला फोन येऊन गेला. त्याने माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज देखील प्लॅन केलं होतं. माझं चांगलंच लक्षात आहे. घड्याळात रात्रीचे 11 वाजून 50 मिनिटे झाली होती. मी तिथून काही मिनिटांसाठी बाहेर पडायचं बघतच होते आणि अचानकच काहीतरी फुटण्याचा आवाज आला. त्यासोबतच आदळआपट आणि आरडाओरड ऐकू आली. आम्ही सगळेच त्या आवाजाच्या दिशेने धावत सुटलो. त्या खोलीत तोच पेशंट अचानक हायपर झाला होता. कसं कोणास ठाऊक, पण त्याने स्वतःला सोडवलं होतं आणि तो जमिनीवर बसून स्वतःच्या डोक्यावर जोरजोरात मुटके मारत होता. त्याच्यासोबत असलेला त्याचा नातेवाईक त्याला अडवायचा प्रयत्न करत होता. इतकंच काय, तर आता त्याला अडवायला अजून 2 वॉर्ड बॉय आणि 2-3 नर्स देखील आल्या, पण तो कोणालाच ऐकत नव्हता. तो त्याच्या घोकऱ्या चढ भयानक आवाजात सारखा एकच बोलत होता, मी याला नाही सोडणार, मी आज याचा मुर्दाच पाडणार. असं बोलून तो स्वतःलाच मुटके मारून घेत होता. एव्हाना मी देखील तिथे येऊन पोहोचली. मी तिथे पोहोचताच तो अचानक थांबला आणि माझ्याकडे पुन्हा तसाच एकटक रागात पाहू लागला. मला कळेना, इतक्या लोकांनाही न आवरला जाणारा तो अचानक शांत का झाला? अखेर डॉक्टर तिथे आले आणि त्यांनी त्याला कसं तरी सावरलं. नंतर एका नर्सकडून मला जे कळलं ते ऐकून तर माझं अंगच शहारलं. ती सांगत होती, त्याचे घरचे त्यांना सांगत होते की तो माणूस आठवड्यापूर्वी गावी एका मैतासाठी स्मशानात गेला होता आणि तेव्हापासून तो हा असं वागत होता. तो स्वतःचा जीव घेऊ पाहत होता.
त्यावर मी तिला म्हणाले की तू कुठे त्यांचं ऐकून या गोष्टींच्या नादी लागतेस, हे भूत आत्मा वगैरे काही खरं नसतं. त्यावर ती एकच वाक्य बोलली आणि मला तिने विचारात पाडलं, जर भूत आत्मा खरं नसतं तर मग तू इतका हायपर असताना तुझ्या लॉकेटकडे असा एकटक बघत का बसला? खोटं वाटतं तर वॉर्ड बॉय आणि इतर नर्सनाही विचार, त्यांच्यातही तीच चर्चा सुरू आहे. त्या दिवशी मी माझ्या गळ्यात देवीची प्रतिमा असलेलं एक लॉकेट घातलं होतं. मला तिच्या बोलण्यानंतर लक्षात आलं की तो माणूस दोन्ही वेळी रागात माझ्याकडे नाही तर माझ्या गळ्यातील लॉकेटकडे पाहत होता. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.